नमस्कार, मी लातूर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आपल्याशी संवाद साधत आहे. लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना एक नम्र आवाहन, प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2024 मध्ये आपण आपला जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा, कारण यामध्ये हा सहभाग नोंदवण्यासाठी शेतकऱ्यांना जवळची बँक, CSC केंद्र हे सगळे उपलब्ध आहे. पोस्ट ऑफिसला जाऊन सुद्धा ते पीक विम्याचा अर्ज त्या ठिकाणी करू शकतात. आवश्यक कागदपत्रे शेतकऱ्यांना अत्यंत साधी सोपी आहेत, जसं की आधार कार्ड आहे, बँक पासबुक आहे, सातबारा आहे, स्वयंघोषित पीक पेरा आहे इत्यादी सर्व कागदपत्रापैकी कुठलेही कागदपत्र घेऊन शेतकरी आपल्या त्या ठिकाणी नोंदणी ही करू शकतात. पीक विमा नोंदवण्यासाठी शेतकरी विमा हप्ता फक्त 1 रुपया नाममात्र शुल्क आहे. रब्बी हंगामातील जी अधिसूचित पिकं आहेत, गहू, हरभरा, याच्यासाठी विमा भरायची शेवटची तारीख ही आपण विसरू नका, जी 15 डिसेंबर आहे. पुनश्च लातूरमधील सर्व शेतकऱ्यांना नम्र आवाहन की यामध्ये आपण जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा आणि 15 डिसेंबरच्या पूर्वी आपली नोंदणी करावी. धन्यवाद.